नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, काल जिल्हा परिषदेच्या सर्व जाहिराती आलेल्या आहेत आणि प्राधान्यक्रम देण्यासाठी सुरुवात झालेली आहे. प्राधान्यक्रम जनरेट होत आहेत. लवकरात लवकर प्राधान्यक्रम जनरेट करून घ्या, म्हणजे थोडा तुम्हाला कालावधी मिळेल, एखादा दिवस मिळेल की प्राधान्यक्रम जनरेट झाल्यानंतर त्याचा अभ्यास करण्यासाठी. त्यामुळे लवकरात लवकर प्राधान्यक्रम प्रत्येकाने जनरेट करून घ्या. काल ज्यांना प्रॉब्लेम येत होते त्यांचे आज प्रॉब्लेम येणार नाही. त्यांना आजही काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून कळवा, म्हणजे मलाही कळेल, किंवा जे तुम्हाला गाईड करणार असतील त्यांना कळवा की आम्हाला हा काय तुम्हाला जे काही प्रॉब्लेम्स येत आहे तर ते येत आहे, जेणेकरून प्रत्येकाचे प्राधान्यक्रम लवकरात लवकर जनरेट होतील. मग लॉक करण्याची प्रोसेस ही नंतर राहणार आहे. तर त्या अगोदर मित्रांनो, काल संध्याकाळी जी पवित्र पोर्टलवर एक नवीन सूचना आली किंवा प्रेस नोट आलेली आहे त्या संदर्भामध्ये आपण बोलणार आहोत. त्यामध्ये डिटेलमध्ये कोणत्या कास्टला किती जागा आहेत हे डिटेलमध्ये दिलेलं आहे, तर त्या संदर्भामध्ये आपण बोलणार आहोत. त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की माझा नंबर लागेल की नाही लागेल, कारण आत्ताची सिच्युएशन ही आहे की मला 105 आहे माझा नंबर लागेल का, मला 110 आहेत माझा नंबर लागेल का, मला 120 आहेत, मला 130 आहेत पण मला प्राधान्यक्रम आले नाही आहेत, असे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे बरेच कमेंट आहे. तर तुम्हाला आता मी सांगणार आहे मित्रांनो की जागा किती आहेत, त्यामुळे कुठेपर्यंत विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होऊ शकतं. मला मागे एक कमेंट आली होती की मॅडम मला 72 मार्क आहे आणि माझा समथिंग विषय मला लक्षात नाही आहे, तर मग मी प्राधान्यक्रम देऊ का? तर 100% मित्रांनो तुम्हाला 70 मार्क आहे, मी तुम्हाला मागेही म्हटलं तुम्हाला 60 मार्क आहे, किती मार्क्स असेल तर तुम्हाला प्राधान्यक्रम जे जनरेट होणार आहेत ते प्राधान्यक्रम तुम्ही लॉक करू शकतात. कारण कोणत्या कास्टचं कोणत्या सब्जेक्टचं कधी मेरिट किती खाली येईल हे कुणीच सांगू शकत नाही. त्यामुळे 30 मार्क्सवाला देखील कदाचित लागू शकतो आणि 70 मार्कवाला किंवा 100 मार्कवाला किंवा 130 मार्कवाला देखील घरी राहू शकतो. ही शिक्षक भरतीची वस्तुस्थिती आहे मित्रांनो. तुम्हाला माहीत आहे की ज्या ठिकाणी सायन्स मॅथवाला जो विद्यार्थी आहे मित्रांनो भरपूर जागा आहे, तो 70वाला लागेल, परंतु त्याच ऐवजी लँग्वेज किंवा सोशल सायन्स 130 वाला घरी राहू शकतो, म्हणजे किंवा त्याचं सिलेक्शन नाही होऊ शकत, कारण की त्याचं जागा नाहीये तर त्याची मॅथ सायन्स सोबत तुलनाच होऊ शकत नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे की तुमचं एखादी लँग्वेज आहे, फॉर एक्झाम्पल इंग्लिश लँग्वेज घेऊ आपण, इंग्लिश लँग्वेज आहे तर इंग्लिश लँग्वेजची 9 ते 12चे कदाचित विद्यार्थी तेवढे नसतील आणि तुम्हाला कमी मार्क्स आहेत, तुम्ही ती लँग्वेज तुम्हाला आली विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही भरल्यावर कदाचित तुमचं सिलेक्शन होईल, तुमचं सिलेक्शन होऊन जाईल कदाचित, तर त्यामुळे असं होऊ शकतं. त्यामुळे अशी कमेंटही करू नका. प्रत्येकाने माझं म्हणणे, प्रत्येकाने प्रेफरन्स जनरेट करून घ्या आणि मग प्रेफरन्स लॉक देखील करा. आता बघूया या सूचना बघूया आपण आणि यामध्ये कळेल, यामधून मी तुम्हाला सांगेल की कोण कोण सेफ असू शकतात. थोडंफार बोलेल, जास्त काही तर आपण हे करू शकत नाही. जागा बघू, कास्ट वाईज जागा बघू, कुणाला किती जागा आलेल्या आहेत, कुठल्या माध्यमाला किती जागा आल्या आहेत, या संदर्भामध्ये डिटेलमध्ये ही नोट आलेली आहे, तर ती आपण थोडी डिटेलमध्ये बघू, जेणेकरून आपल्याला प्रेफरन्स देताना या गोष्टीचा फायदा होणार आहे.
बघा मित्रांनो, काल जाहिराती आल्यानंतर 5/2/2024 म्हणजे कालच संध्याकाळच्या वेळी ही प्रेस नोट आली आहे. बऱ्याच जणांनी वाचली असेल, कुणी वाचलीही नसेल, परंतु तुम्ही जरी वाचली असेल तरी काही गोष्टी मी इथे एक्सप्लेन करणार आहे, त्यामुळे या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. बघा फ्रेंड्स, महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टल या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षण सेवक पदभरतीकरिता आपल्याला हे माहिती आहे की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022चे आयोजन करण्यात आलेले होते. त्यानंतर बघा, त्यांनी हेच दिलं आहे की किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली वगैरे हे दिलेलं आहे. ज्या महत्त्वाच्या गोष्टीच मी इथे एक्सप्लेन करणार आहे, जास्त गोष्टी एक्सप्लेन करत बसणार नाही आहे. बघा फ्रेंड्स, पुढे दिलेलं आहे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांतील इयत्ता पहिली ते 12वी करिता शिक्षण सेवक शिक्षक या रिक्त पदांची भरती करण्यात येत आहे. आता ही खूप चांगली गोष्ट आहे मित्रांनो की पहिली ते 12वीसाठी भरती होत आहे. मला काल एक कमेंट आली होती की मॅडम तुम्ही म्हटल्या होत्या की 9वी 10वी म्हणजे 9वी ते 12वीचे प्रेफरन्स सध्या येणार नाही किंवा ती भरती नंतर होणार आहे. तर मित्रांनो हो, सुरुवातीला फक्त 1 ते 8चा टप्पा करण्यासाठी शासन सुरुवातीला सकारात्मक होतं, परंतु आपल्या अभियोग्यता धारकांनी सातत्याने जाऊन जो पाठपुरवठा केला आहे त्याचीच हे आहे की 1 ते 12पर्यंतच्या जागा आल्या आहे. आपली सुरुवातीपासूनची हीच मागणी होती की 1 ते 12पर्यंतच्या जागा पाहिजेत, कारण आपले काही अभियोग्यताधारक असे आहेत की जे 1 ते 12साठी इलिजिबल आहे आणि त्यांना 1 ते 5मध्ये इंटरेस्ट नाही आहे की त्यांना वर ज्युनियर कॉलेजला करायचं आहे. तर त्यासाठी सर्वांनीच प्रयत्न केले होते आणि त्याचमुळे ही चांगली गोष्ट आहे की 1 ते 12चे प्रेफरन्स आले आहे. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 1 ते 12चे आले, मग तुम्हाला सुरुवातीला 11वी 12वी, 9वी 10वी, 6 ते 8 आणि 1 ते 5 अशा प्रकारेच प्रेफरन्स विदाऊट इंटरव्ह्यूसाठी द्यायचे आहेत. सदर भरती ही त्या त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे व त्यासाठीचे शिलकीचे आरक्षण इत्यादी बाबी विचारात घेऊन 80% पदांसाठी करण्याचे शासन नियोजित आहे. आता यांनी 80% सांगितले तरी आपल्याला कळत होतं की 70%ची भरती होत आहे. बघा, या कामी माहे जून 2023 ते नोव्हेंबर 2023 या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यभर आरक्षणविषयक बिंदुनामावली तपासणी करण्यात आली आहे. यानंतर बिंदुनामावली संदर्भात प्रश्न विधिमंडळामध्ये उपस्थित झाला होता. यास्तव जिल्हा परिषदेच्या 10% जागा रिक्त किंवा राखीव ठेवून किंवा रिक्त जागा राखून ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे 10% आपल्याला माहिती जे काही आहे ते म्हणजे 70% जागांची इथं सध्या भरती होत आहे. 80%ला मंजुरी आहे, 10% राखून ठेवलेल्या आहेत त्यांनी. त्यानंतर बघा मित्रांनो, पुढचा मुद्दा आहे सर्व आरक्षणाच्या बिंदू नामावली मागासवर्ग कक्षाकडून तपासून घेतलेल्या आहेत. जर आधीच जास्त प्रमाणात त्या प्रवर्गाची भरती झाली असेल तर अर्थात या भरतीमध्ये त्या प्रवर्गासाठी जागा कमी येतील, तरीही 10% जागा राखून ठेवलेल्या आहेत, त्यावर यथावकाश निर्णय घेण्यात येईल. यथावकाश म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे, परंतु या यथावकाशला लवकरात लवकर कसं करता येईल हे आपल्याच हातात आहे, हे भविष्यात राहील. सध्या आता हे 70% होणं जास्त महत्त्वाचं आहे. मग आपण यथावकाशचा सगळे मिळून विचार करूया. बघा, आता एक गोष्ट आहे की एक गोष्ट क्लिअर आहे इथं मित्रांनो, मागे मी सांगितलंय की ज्या लोक म्हणतायत की बाबा माझ्या कास्टला जागा नाही, तर मित्रांनो ते जे आहेत शिक्षक ते ऑलरेडी तुमचे अतिरिक्त झाले असावे किंवा ते शिक्षक आहेत. आता जे काही मागे त्यांनी बिंदू नामावलीमध्ये ज्या गोंधळ घातला आहे त्यामुळे ती परिस्थिती आहे, तरी देखील त्यांनी 10% ज्या जागा ठेवलेल्या आहेत तर त्या कदाचित तुम्हाला मिळू शकतात. त्यासाठी आपण नंतर प्रयत्न करूया. सध्या तरी ही भरती प्रक्रिया जी 22,000ची होत आहे, 22,500ची, तर ती बराच मोठा आकडा आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना इथे न्याय मिळणार आहे. खाजगी शैक्षणिक संस्थांमधील रिक्त पदे पोर्टलमार्फत भरण्यासाठी वेळोवेळी व्हिडिओ कॉन्फरन्स तसेच लेखी पत्र 27/10/2023, 29/11/2023, 9/1/2024, 16/1/2024 नुसार जास्तीत जास्त पदे जाहिरातीमध्ये येण्यासाठी कार्यवाही करण्यात आलेली आहे आणि हे आपण मान्यही करू. बऱ्यापैकी पदं आयुक्तांनी आणलेली आहेत. शासनपत्र 25/1/2024 व शिक्षण आयुक्तालयाचे पत्र 28/1/2024 नुसार सेमी इंग्रजी शाळांकरिता आवश्यक असणाऱ्या शिक्षकांची मागणी घेण्यात आलेली आहे. हे सर्वांना माहीत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इंग्रजीच्या बळकटीकरणाकरिता साधन व्यक्ती नियुक्त करण्याच्या विषयासंदर्भात शासनाने निर्देशित केल्याप्रमाणे समिती गठीत करून समितीच्या अहवालानंतर कार्यवाही करण्यात येणार आहे. यासाठी केंद्र शाळेस एक याप्रमाणे प्रमाणात, परंतु त्यातून उपलब्ध पदे वजा करून माफक पदे राखून ठेवली आहे. आता हे यांनी ज्या जागा आल्या आहे ना मित्रांनो, यामध्ये पुन्हा त्यांनी ना या जागासुद्धा राखून ठेवलेल्या आहेत ज्या त्यांना घ्यायच्या आहेत साधन व्यक्तीसाठी. आता साधन व्यक्तीसाठी नंतर निकष निघतील, कदाचित याच परीक्षेतून घेतात की अजून वेगळं काही करतात ते नंतर कळेल. त्यासाठी आपले पण मतं तेव्हा येतील. सध्या काय करायचं आहे, आपल्याला जे राखून ठेवलं आहे त्यामध्ये आपल्याला लक्ष घालायचे, पण नंतर सध्या ही भरती होऊ द्यायची, नंतर साधन व्यक्तीच्या मागे आपण लागणारच आहोत. एकंदरीत या भरती प्रक्रियेमध्ये माध्यम, बिंदू नामावली अथवा विविध शिक्षक प्रवर्ग या सर्वच विषयांबाबत एकमेकांविरोधाभासी मागण्या प्रशासनाकडे वारंवार होत होत्या. समाज माध्यमांवर आता हे आपल्याला माहिती आहे की चुकीची माहिती प्रसारित करून अभियोग्यता धारकांमध्ये संभ्रम निर्माण केला जात होता, परंतु अशा कोणत्याही दबाव अथवा खोडसरपणाचा जराही परिणाम होऊ न देता प्रचलित शासन निर्णय व शासनाचे विविध विषयांचे धोरण याचे तंतोतंत पालन करून ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. आता खोडसरपणा तर नाही म्हणता येणार, काही जणांनी केला असेल, परंतु काही गोष्टी ज्या अभियोग्यताधारकांच्या मागण्या रास्त होत्या की मेरिटनुसार भरती वगैरे, पण आता या गोष्टी आपल्याला आता ज्या आलेल्या आहेत ते मान्यच करावे लागणार. त्यानंतर या दरम्यान अयोग्य भाषेचा वापर अथवा खोडसाळपणाचे संदेश पाठवणाऱ्या व्यक्तींचे संदेश दुर्लक्षण्यात आले आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्राप्त विविध प्रकारच्या सुयोग्य संदेशांना स्वतः आयुक्त तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत मार्गदर्शनपर उत्तर मिळाले आहे. मिळाले आहे मित्रांनो बऱ्यापैकी. चला ठीक आहे, त्यांनी त्यांच्या गोष्टी एक्सप्लेन केल्या आहेत त्यांच्या बाजूने. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, इथे जाहिराती बघा की पवित्र पोर्टलवर जाहिरातीची कार्यवाही पूर्ण केल्यानंतर 34 जिल्हा परिषदांच्या मित्रांनो 12,522 जागा इथे आलेल्या आहेत. त्यानंतर 18 महानगरपालिकेच्या 2951 जागा इथे आलेल्या आहेत. महानगरपालिकेच्या खूप कमी जागा आलेल्या आहे मित्रांनो. मला BMC दिसली नाही आहे, म्हणजे असेल काही ठिकाणी आलेली असेल, बट त्याचबरोबर PCMC नाही आहे, त्याचबरोबर संभाजीनगरची पण महानगरपालिका नाही आहे. अशा बऱ्याचशा मोठ्या मोठ्या महानगरपालिकांच्या जागा आलेल्या नाही आहे. त्यानंतर एवढ्या जागा. त्यानंतर 82 नगरपालिका आणि नगर परिषदांच्या 477 जागा आलेल्या आहेत आणि एकूण 1123 जागा खाजगी शैक्षणिक संस्थांच्या, म्हणजे 1123 खाजगी शैक्षणिक संस्थांच्या 5728 अशा जागा आलेल्या आहेत. तर त्या टोटल एकूण ज्या खाजगी आणि नगरपालिका महानगरपालिका अशा टोटल मिळून मित्रांनो 21,678 रिक्त पदांची इथे मागणी आहे. तर बऱ्यापैकी जागा आहे मित्रांनो. ह्या वर्षी मी तुम्हाला सांगितलं की तिप्पट जागा आहे. मागे जवळजवळ खाजगीच्या आणि दोन्ही मिळून 7,000 समथिंग भरल्या, तर आपण जर 7,000 समथिंगच्या ऐवजी 7,000 जरी दिलं तर 7 त्रिक 21 म्हणजे 3 पट जागा आहेत. तर 3 पट मेरिट खाली येणार आहे. मी मागच्या वेळी तुम्हाला खूपदा मी माझे तुम्ही जर व्हिडिओ सातत्याने बघत असाल तर मी प्रत्येक वेळी तुम्हाला हा 3 पटीचा आकडा सांगितला की तिप्पट जागा येणार आहे, तिप्पट जागा येणार आहे. तेवढ्याच जागा मित्रांनो आलेल्या आहेत आणि जर तिप्पट जागा तर 3 पट मेरिट खाली येणार आहे. त्यामुळे मेरिट किती येणार आहे? 115, 110, 100 असं मेरिट यायलाच हवं. <clears throat> त्यानंतर बघा मित्रांनो, आरक्षण निहाय पदे हे मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे. अनुसूचित जातीचे मित्रांनो 3147 जागा आलेल्या आहे. आता मी तुम्हाला फक्त अंदाजे अंदाजे सांगते की ज्यावेळी तुम्ही तुमचा रँक बघतात ना, तर तिथे तुमच्या याच्यावर जर रँक असेल तर 100% तुमचं सिलेक्शन व्हायला हवं. परंतु तरी देखील पहिला 2 ते 2.5 हजारामध्ये तुम्ही असेल ना मित्रांनो, तर तुमचं सिलेक्शन होईल. हे मी प्रत्येकाच्या बाबतीत सांगते का, तर काही ठिकाणी असं असतं की तुमचा रँक जरी वर असला तरी मग तुम्ही TET non TET असतात, मग तुमच्या 9 ते 12ला कमी जागा असतात. तर त्यामुळे मग आता तुम्ही इथे खाली दिसेलच तुम्हाला की जागा कशा कशा आहे. पण तरी मी तुम्हाला सांगते की बाबा तुमचा नंबर जर तुमच्या कास्टमध्ये थोडासा वर असेल ना, तर मग तुम्हाला होप्स ठेवायला हरकत नाही आहे. अनुसूचित जमातीच्या मित्रांनो 3542 जागा आल्या आहे. त्यानंतर विमुक्त जाती अ 862 जागा आहे. भटक्या जमाती ब 404, भटक्या जमाती क 582, भटक्या जमाती ड 493, विशेष मागास वर्ग प्रवर्ग 290, इतर मागास वर्ग प्रवर्ग 4024, आर्थिक दुर्बल घटक 2324 आणि खुल्या प्रवर्गाला 6170 जागा आल्या आहे. काही ठिकाणी मित्रांनो खुल्या प्रवर्गाला 0 जागा असल्या तरी टोटलमध्ये बऱ्यापैकी जागा आहेत. आणि याचा फायदा कसा आहे की तुम्ही जरी त्या जिल्ह्यात नाही लागणार तर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये सिलेक्शन होऊ शकतं. <clears throat> त्यानंतर बघा मित्रांनो, आता हे महत्त्वाचं आहे कारण आपला टप्पा कोणता, मी 1 ते 5 साठी आहे, 6 ते 8 साठी की 9वी 10वी, कारण त्याप्रमाणे जागा आहे त्याप्रमाणे मेरिट लागणार.
1 ते 5च्या ज्या जागा आहेत ना मित्रांनो, टोटल 10,240 जागा आहे. 6वी ते 8वीसाठी 8,127 जागा आहे. ह्या चांगल्या जागा आहे, म्हणजे खूप जास्त जागा आहे असं मी म्हणेल. हे जे विद्यार्थी आहे TET आणि CTET 1 आणि 2 पास यांना खूप जास्त संधी आहे. तुम्ही 100पेक्षा जास्त असाल, मार्क्स असेल ना तुम्हाला, तर तुम्ही खूप निश्चिंत राहा, कारण कदाचित सगळ्याच नाही, काही कास्टचं मेरिट हे 100पर्यंत येईल. 9वी ते 10वीचे जे विद्यार्थी आहे ना मित्रांनो, 9वी ते 10वीच्या 2176 जागा आहेत. तरी मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की यामध्ये विद्यार्थी खूप आहे, परंतु ज्यांचे हायेस्ट मार्क्स आहेत, जास्त मार्क आहे, त्यांचं 100% सिलेक्शन झालेलं आहे. कारण 2100 म्हणजे होईलच, 2176 जागा 9वी 10वीसाठी आहेत. परंतु हे कसं आहे की आता यांचं असं असतं की ह्या टोटल 2000 जागा असल्या तरी मॅथ्स, सायन्स, लँग्वेजेस या गोष्टीनुसार असतं. त्यामुळे मी म्हटलं की हायेस्ट मार्क्सवाले, समजा माझं लँग्वेज आहे, मी 9वी 10वीसाठी आहे, माझ्या लँग्वेजमध्ये मला बऱ्यापैकी मार्क आहे, तर मग त्यामुळे सिलेक्शन व्हायचे चान्सेस जास्त आहे. त्यानंतर 11वी 12वी इथे पण तुम्हाला माहीत आहे की जागा सरसकट नाही आहे, पुन्हा तुमच्या मॅथ्स, सायन्स, लँग्वेजेसनुसार आहे. तर 1135 जागा आहे. म्हणजे जिथं जागा येणार नव्हत्या मित्रांनो, म्हणजे येणार होत्या पण त्यांना या टप्प्यात करायच्या नव्हत्या. तर इथे बघा, इथे 2100 इथे 1100 जर धरले तर जवळजवळ 3200 जागा आहेत. तर 3200 जागा आलेल्या ह्या खूप बऱ्यापैकी आहेत असं मला वाटतं. त्यानंतर <clears throat> माध्यमनिहाय जागा बघूया. मराठी माध्यमाला चांगल्या जागा दिलेल्या आहेत. जे काही आंदोलन करते सगळ्यांचं खरंच खूप कौतुक, तुमच्यामुळे ह्या जागा बऱ्याच आलेल्या आहेत. 18,373 जागा आलेल्या आहेत टोटल मित्रांनो. त्यानंतर इंग्रजी माध्यमाच्या मित्रांनो 931 जागा आलेल्या आहेत. उर्दू माध्यमाच्या पण खूप चांगल्या जागा आलेल्या आहेत. मला उर्दू माध्यमाचे विद्यार्थी बऱ्याचदा विचारत होते की मॅडम तुम्ही उर्दू माध्यमाबद्दल बोलत नाही, तर तुम्हाला आता जाहिराती दिसल्या असतील. बऱ्यापैकी छान जागा आहेत, 1850 जागा आहेत. हिंदी माध्यमासाठी 410 आहेत. गुजरातीसाठी 12 जागा आहेत. कन्नड विद्यार्थी विचारत असायचे, 88 जागा आहेत. तामिळ 8, तेलुगू 4, सॉरी बंगाली 4, तेलुगू 2 याप्रमाणे या जागा आहेत. तर बघा मित्रांनो, मुलाखतीशिवायसाठी बऱ्याच जणांचा कळवळा असतो. तर मुलाखतीशिवायमध्ये 16,799 जागा आहेत. आता 16,000 म्हटल्यावर 799 म्हटल्यावर भरपूर जागा आहेत मित्रांनो. आणि मुलाखतीसहमध्ये ज्या जागा आहेत त्या 4,879 जागा आहेत, त्या पण खूप चांगल्या जागा आहेत. कारण मुलाखतीसह जरी असलं तरी मित्रांनो ते 100% तुमचं ग्रांटेडवर असतं. पदभरतीबाबत उमेदवारांना पोर्टलवर प्राधान्यक्रम नमूद करण्यासाठी आवश्यक सूचना आणि युजर मॅन्युअल दिलेला आहे. हे युजर मॅन्युअल मी पण सांगेल किंवा तुम्हाला ज्या कुठल्या यूट्यूबरकडून तुम्हाला असं वाटत असेल समजतं तर तिथे तुम्ही बघून घ्या. मी देखील सांगेल, तुम्हाला प्रत्येक मुद्दा इथे एक्सप्लेन करणारच आहे. तुम्हाला नाही कळलं तर तुम्ही मला याही व्हिडिओच्या किंवा जे तुम्हाला वाटेल की कमेंटमध्ये कळवा, मी तुम्हाला तुमचा जो काही तुमचा अडचण येत असेल तर तिथे मी तुम्हाला नक्कीच एक्सप्लेन करेल. <clears throat> त्यानंतर उमेदवारांनी हे लॉग इन ID दिलेला आहे, म्हणजे वेबसाईट आहे तिथे जा. तिथं गेल्यानंतर तुम्ही तुमचं लॉग इन ID password टाकून प्रेफरन्स जनरेट करून घ्या आणि त्यानंतर पदनिहाय पसंतीक्रम नमूद करण्याची सुविधा 8/2पर्यंतच दिलेली आहे त्यांनी. आणि म्हणजे तुम्ही टाकू शकतात आणि शेवटी तुम्हाला लॉक करायचे, म्हणजे तुम्ही फक्त प्रेफरन्स भरले म्हणजे झालं नाही, तिथं लॉकचा ऑप्शन येतो. आणि मित्रांनो हे खूपदा लॉक अनलॉक करू नका, एकदाच करा. हे बघा आज 6 तारीख आहे, 7, 8 दोनच दिवस आहे, माझ्याकडे दोनच दिवस आहे असं समजायचं. आणि मी बारकाईनं अभ्यास करून शेवटी एकदा लॉक केलं की मी पुन्हा लॉक अनलॉक करणार नाही, असं तुम्ही हे करा. त्यानंतर बऱ्याच जणांचा जिव्हाळ्याचा विषय 17ची भरती अजून बाकी आहे. <clears throat> बघा मित्रांनो, 2017मधील पात्र अपात्र गैरहजर आणि रुजू न झालेल्या रिक्त पदांसाठी 29/11/2023 व 30/11/2023 रोजी शिफारस यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या विद्यार्थ्यांना अजून नियुक्त्या मिळालेल्या नाही आहेत. याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल असून नियुक्ती आदेशाबाबत स्थगिती आदेश आहेत. दिनांक 29/11/2023 व 30/11/2023 रोजी यादी प्रसिद्ध केल्यानंतर रिक्त राहिलेल्या माजी सैनिक व इतर समांतर आरक्षणाच्या जागा त्या त्या समांतर आरक्षणाव्यतिरिक्त या व्यतिरिक्तमधून भरण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे आणि शासन मान्यतेनंतर कार्यवाही करण्यात येणार आहे. या गोष्टी पण होणार आहे मित्रांनो. या गोष्टीसाठी प्रोसेस चालू आहे, म्हणजे आता तुमचे ज्यांना नियुक्त्या मिळाल्या आहेत त्यांना त्यांचं पुढची प्रोसेस पण होणार आहे आणि ज्यांचे राऊंड बाकी आहेत ते पण होणार आहे. फक्त आपली अपेक्षा होती की या विद्यार्थ्यांचं जर कदाचित आधी सगळ्या प्रोसेस झाल्या असत्या तर त्यांना इथे प्राधान्यक्रम भरायची गरज पडली नसती, जेणेकरून त्यांनी प्राधान्यक्रम भरले नाही तर कदाचित त्यांना मग ह्या आता नवीन विद्यार्थ्यांना खूप संधी चांगली मिळाली असती. परंतु आता ते विद्यार्थी पुन्हा अडकून आहे. आता ते सगळे विद्यार्थी 2017चे उर्वरित राऊंडमध्ये जे आहेत ते सर्व विद्यार्थी 23मध्ये देखील आहे आणि हे 23 आपले ज्या 22च्या एक्झाममध्ये देखील आहे आणि ते पुन्हा प्राधान्यक्रम भरणारच आहे, कारण त्यांना ना नियुक्त्या मिळाल्या आहेत ना त्यांचा पुढचा राऊंड झाला आहे. तर त्यामुळे त्या गोष्टी थोड्याशा अशा झाल्या की त्यामुळे पुन्हा आता रिक्त नापात्र राहणार, त्यासाठी पुन्हा प्रयत्न करावे लागणार आहे. ही गोष्ट आता झालेली आहे. पदभरतीकरिता उमेदवारांची प्राधान्यक्रमाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर गुणवत्ता यादी प्रकाशित करण्यात येईल. त्याचं संभाव्य वेळापत्रक लवकरच येईल. चला ठीक आहे, वेळापत्रक येत आहे, जरी फॉलो होत नाही आहे दरवेळी वेळापत्रक, परंतु कमीत कमी त्या गोष्टी त्या वेळापत्रकानुसार करण्याचा ते तरी प्रयत्न करतील असं आपण मानूया. तर बघा मित्रांनो, पदभरती करता उमेदवारांना याद्वारे सूचित करण्यात येते की यापुढे कोणत्याही कारणासाठी अधिकारी कर्मचारी यांना व्यक्तिगत संदेश पाठवू नये. पवित्र पोर्टलवरील पदभरतीकरिता संबंधित सर्व बाबींसाठी इथं आपली ही आहे edupavitra2022 दिला @gmail.com या ईमेलवर तुम्ही पत्रव्यवहार करावा. आता जे तुम्ही मेसेजेस करत होते, माझं लग्न राहिलं, कधी येणार पसंतीक्रम, म्हणजे असे काहीतरी जे चुकीच म्हणजे अधिकाऱ्यांशी असं बोलायला नाही पाहिजे. तर आता तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर व्हिजिट करा. आणि कसं आहे मित्रांनो, यावर का करायची की एक प्रॉब्लेम सर्वांना सेम आला ना, जेव्हा तुमचे खूप सारे मेसेजेस जातात ना, तर तो प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह होतो. आयुक्तांना किंवा कुठल्याही अधिकाऱ्यांना पर्सनल मेसेज करू नका, कारण आता तुम्हाला माहिती प्रोसेस सुरू झालेली आहे. विनाकारण तुम्ही जर मेसेज केला तर तुम्हाला म्हणजे जर एखादी व्यक्ती जाणीवपूर्वक कुणाला त्रास देत असेल, मग तुमच्यावर कार्यवाही झाली तर कदाचित मग तुम्ही भरती प्रक्रियेतून बाद होऊ शकता. तर असं काही करू नका, हे मी तुम्हाला फक्त सांगत आहे, बाकी तुमची इच्छा. आता या ईमेलवर सुद्धा ग्रुप संदेश न पाठवता तसेच ज्या बाबींचा उलगडा शासन निर्णयाचे वाचन केल्याने किंवा सहकारी मित्रांशी चर्चा केल्याने होऊ शकतो अशा बाबींवर अनावश्यक ईमेल न पाठवता अत्यंत महत्त्वाच्या बाबींवर पत्रव्यवहार करावा, हे बरोबर आहे. आता बघा, ही प्रक्रिया क्लिष्ट स्वरूपाची असून त्यामध्ये तंत्रज्ञानाचा देखील मोठ्या प्रमाणावर वापर होत आहे. त्यामुळे काही टप्प्यांवर काही तात्पुरत्या अडचणी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे त्याचे निराकरण करण्यासाठी प्रशासकीय व तांत्रिक व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे प्रतिक्रिया देताना संयत मार्गाचा वापर करावा. हां, आता तांत्रिक गोष्टी घडणार आहे, मी तुम्हाला तेच म्हटलं, अगदी मी खालच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलंय की या गोष्टी घडणारच आहे. फक्त आपल्याद्वारे काय करायचं, त्यांना मेसेजेस करायचे की काही जर तांत्रिक अडचणी आल्या ते सॉल्व्ह करतील. सर्व अभियोग्यता धारकांना शासन व प्रशासनाच्या वतीने शुभेच्छा देण्यात येत आहे. आणि आपले आयुक्त सूरज मांढरे साहेबांचं हे पत्र आहे, प्रेस नोट आहे. बऱ्यापैकी गोष्टी इथं क्लिअर झाल्या आहेत, जागांच्या बाबतीमध्ये वगैरे त्यांनी क्लिअर करून सांगितलं आहे, तर त्यामुळे गोष्टी हे होत आहे. आता मला आज या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला प्रेफरन्स आले का, किती आले, किती प्रेफरन्स जनरेट झाले 1 ते 5साठी, 6 ते 8साठी, किंवा मग आपला 1 ते 5साठी मी एक पोल तयार केला आहे, तिथे जाऊन तुम्ही वोट करा, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की 1 ते 5साठी किती प्रमाणात आले. 6 ते 8साठी पण आपण नेक्स्ट पोल करू, तर ते पण लक्षात येईल. आणि I hope तुम्हाला गोष्टी क्लिअर झाल्या असतील. काही पण अडचण आली मित्रांनो कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, त्याचबरोबर त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.